माजी नगरसेवक इकबाल कलावंत यांनी शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश केला. इकबाल कलावंत यांच्यासोबत बबलू कलावंत, सनी कलावंत यांच्यासह कार्यकर्त्यांनी हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे शिवसेना पक्षनिरीक्षक पांडुरंग पाटील यांच्या हस्ते प्रवेश केला. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माने, शहर प्रमुख भाऊसो आवळे, माजी नगरसेवक प्रकाश पाटील, रवींद्र लोहार, मोहन मालवणकर, निशिकांत पाटील, दीपक जगताप, रमेश काळे उपस्थित होते. इकबाल कलावंत यांच्या शिवसेना प्रवेशामुळे मँचेस्टर आघाडीला धक्का बसला आहे. गावभागातील कलावंत घराणे गत पस्तीस वर्षापासून राजकारणात सक्रिय आहे. नगरसेवक, माजी उपनगराध्यक्ष विविध पदे या घराणे भोगली आहेत. कलावंत घराण्यातून इकबाल कलावंत गत पंचवार्षिक निवडणूक ताराराणी आघाडीकडून लढवून ते विजयी झाले होते. ताराराणी आघाडीचे रूपांतर मँचेस्टर आघाडीमध्ये झाले आहे. इकबाल कलावंत हे दोन वर्षापासून मँचेस्टर आघाडीसोबत होते. त्यांनी आज मँचेस्टर आघाडीशी फारकत घेत शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश केला आहे. खासदार धैर्यशील माने यांनी मुस्लिम समाजाच्या विकास कामांसाठी दीड कोटींहून अधिक निधी दिला. त्याचबरोबर आपल्या प्रभागातही मोठ्या प्रमाणात निधी दिल्याने आपण जनतेची कामे करू शकलो आहे. भविष्यातही प्रभागातील अनेक प्रश्न सोडवायचे आहेत. त्यासाठी शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माने यांचे इचलकरंजीत हात बळकट करण्यासाठी आपण शिवसेनेत जाहीर प्रवेश करत असल्याची प्रतिक्रिया कलावंत यांनी दिली.
मागच्या पाच वर्षात धैर्यशील मानेने जवळजवळ आमच्या मुस्लिम समाजासाठी सुद्धा जवळजवळ दीड कोटी रुपयाचे निधी दिलेला आहे आणि आमच्या या प्रभाग क्रमांक सोळामध्ये सुद्धा निधी येऊन सुद्धा आमची म- कामे मार्गी लागलेली आहे. जवळजवळ तीस पस्तीस वर झालं. मी खासदार बाळासाहेब माने चौऱ्याऐंशीला ज्या टायमाला इलेक्शन राहिले होते लोकसभेच्या, त्या पहिल्यांदा मी मत टाकलेलं होते त्यासनी चौऱ्याऐंशीला. तेव्हापासून आजपर्यंत आम्ही खासदार माने कोणीही उमेदवार असतील व मा- वही- माने वहिनी असून दे किंवा आता आपले मागचे खासदार दोन हजार एकोणीसचे खासदार धैर्यशील माने दादा यांच्यासाठी मी सुद्धा काम केलेलं आहे गेल्या प एकोणीसमध्ये. आणि आत्तासुद्धा मी या काम करण्यासाठी या आपल्या शिंदे गट, शिवसेना शिंदे गट यांच्यामध्ये मी स्वखुशीने आपला पक्ष प्रवेश करत आहे.
इचलकरंजीमधील नगरसेवक इकबाल कलाल गेले बलावर बरीच वर्ष स्वतंत्र गट या नगरपालिकेमध्ये काम करत होते.
आज रोजी त्यांनी शिवसेना मुख्य प्रवाहामध्ये प्रवेश केलेला आहे. प्रवेश करत असताना माननीय मुख्यमंत्री या महाराष्ट्रामध्ये लोकांची कामं करत आहेत, त्या कामामध्ये प्रभावित होऊन येणाऱ्या सर्व या शहरातील अडीअडचणीमध्ये मी शिवसेना पक्षाबरोबर उभा राहीन आणि या शहराची मनोभावे सेवा करीन अशी चर्चा अंती त्यांनी या ठिकाणी संमती दिलेली आहे. आणि आज त्यांनी शिवसेना पक्षामध्ये या शहरातील सर्व पदाधिकाऱ्यांच्या समवेत जाहीर प्रवेश केलेला आहे. ज्यांच्या प्रवेशामुळे या शहरामध्ये निश्चितच शिवसेनेची ताकद आणि धैर्यशील मानेच्या मतामध्ये मोठ्या प्रमाणे वाढ होणार आहे. भविष्यात शिवसेनेमध्ये प्रवेश केल्यामुळे त्यांना कुठलाही प्रॉब्लेम भविष्यामध्ये या नगरपालिकेच्या कामासंदर्भात उद्भवणार नाही अशी माननीय मुख्यमंत्र्यांतर्फे त्यांना मी ग्वाही देऊ इच्छितो आणि त्यांचं आमच्या पक्षामध्ये स्वागत करतो. धन्यवाद.